हा गेम झाला आमच्याशी.
तू एक काम कर.
सगळं सामान नीट ठेवलं आणि इथे सेटर बघा, या भाईनी खेचला.
आप मुझे लाइक करते हो? आप मुझे लाइक करते हो क्या? जल्दी आओ ना भैया, बहुत लेट हो चुका है. आप मुझे लाइक करते हो? आप मुझे लाइक करते हो क्या?
हे त्याला बोल कुठे पोचले विचार तरी.
ह्याला कोणी बोलवलं?
सरोदेला पोहोचले.
जागृती नगर मेट्रो.
भैया जल्दी आओ ना, मिस कर रही हूँ बहुत.
ह्याला कोणी बोलवलं? हे हे याचा याचा व्हिडिओ घे, हे याचा व्हिडिओ घे, याच्या मागचा व्हिडिओ घे, हे मागचा व्हिडिओ घे.
हाँ.
याला काय काम नाहीत. त्या पोर्टरवाल्याशी बोलव होता, टेम्पो बुक केला सामान ठेवायचं म्हणून, तो पोरींच्या आवाजमध्ये.
सत्यानाश. तो मैं तु, आप मुझे लाइक करते हो तो विचार करतो, हाँ क्या हुआ?
तर चला आपण सामान ठेवा फटाफट. कबड्डीचे कोच अनिल दादा आणि ऋषी दादा कुठे झाला अनिल दादा? हा, big fan big fan pro kabaddi. नमस्कार मित्रांनो, मी Prasad Mestry तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आपल्याला आहे साईबाबा मंदिरचा जीर्णोद्धार, म्हणजे तिकडे कार्यक्रम आहे, तर आपल्याला वाजवायला बोला आणि ही अचानक ऑर्डर आलेली आहे. काल रात्री आपल्याला फोन आलेला. तर बघा आपला इन्स्ट्रुमेंट वगैरे सगळं ठेवलं आहे. आज घसपट आलाय.
ये भाई बोला उठतो उठार बैठता बैठ आला का नहीं मेरे सामने नहीं
तर आपण पण निघतोय. मला पण म्हणजे शूज वगैरे घालून निघणार आहे मी. चला का ना
ए कुठं गाडी कुठं थांबवायची?
इथे थांब, काय इथे
अरे हे माहिती हे कळलं.
सुंदरबागच्या आतमध्ये टाक, बाहेर बाहेर थांब, बाहेर थांब, आलो.
वाजवायचं तिथं.
हा तर चला आपण थोड्या वेळात भेटूया. खाली कर रे गेल्या काय रे, येतो आम्ही पुढे भेटा.
A few moments later.
आता पोचलेलो आहे आता आपण. बघा इन्स्ट्रुमेंट काढायला चालू केलेलं आहे. आणि बाजूलाच फिनिक्स मॉल आहे. वसुलीबाई एवढी डेअरिंग नको करू. ता नाही वसुलीबाई जिमला जातो ना? हा हा ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
वसुली भाय. तिशू ब्लॉग काढतोय बघा कसा ब्लॉग काढतोय.
चला इकडं सगळे.
अय्यो मला वाटलं उचलते. तर आता आपण पोचलेलो आहे इन्स्ट्रुमेंट काढून. अजून हातगाडी पण नाही आली आहेत, काहीच नाही आलंय. बघूया कसं काय, तर पण ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. काय आपले काय ते मम्मी पप्पा पण ब्लॉग बघतात माहिती आहे ना, ताई पण बघते है ना. आज कोणती तोड मारणार आहेस? हे ते जाऊ दे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा हो.
Thank you बाबा, thank you.
आणि बदोबदी बदोबदी
अरे गाडी उतर, लसूण बिसून तसंच आहे, लसूण लसूण मलिनी आणली मला फसून.
हा हे पटेली
मी मोबाईल आणलाय, भावाचा आणलाय एक दिवसासाठी
जेली टाकणार ते
नाही नाही ए ए नाही नाही हे टाकणार टाकतो तुझ्या टाकतो.
याला व्हिडिओ काढायला. आणि असं दाखवतोय आणि असं दाखवतोय जसं काय नवीन मोबाईल घेतलाय.
टाकणारच नाही तो.
हे डोडो मोबाईल दाखव. डोडोनी पण नवीन मोबाईल हा बघा. हा हा डोडोचा नवीन मोबाईल हे बघा.
जेली हेच टाक फक्त, डोडोचं नवीन मोबाईल एवढं.
हे कडक वाटतंय भाई.
मी ना मी डोडो सोबत तो
सेव्हन्टीची कॉपी, सेव्हन्टीची कॉपी.
हा हे बघा आमची कॉपी हा सेव्हन्टी.
मी डोडो सोबत ते व्हिडिओ बनवणार आहे. नाही नको, व्लॉग मध्ये नको घेऊ.
आणि श्लोक श्लोक कदमनी याला त्रास दिलेला आहे. व्हिडिओ कॉल उचल जरा, व्हिडिओ
थांब नीट थांब थांब.
आता बघा. फुलजा सिम सिम कसा आहेस कसा आहेस? ब्लॉग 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 चालू आहे. ह्याला व्हिडिओ कॉल करत राहा. Thank you support.
तुला काय बोल?
अरे याला घेऊन नाही आलं
त्रिशूला
हा जेली.
जेली पागल आहेस. त्याला बोललो मी तयार होऊन ये.
अरे अरे त्रिशूला फुल सपोर्ट आहे त्याचा, फुल सपोर्ट आहे, फुल फुल सपोर्ट आहे.
फालतूगिरी करत नाही.
यांनी भडकवलं त्याला.
तुझ्या सोबत हो मेसेज बघ. जेली दादाला
मेसेज काय जेली दादाला विचार ना, जेली दादाला दे ना प्लीज रे दादा. हा पण भडकवणारा हा आहे आणि हा आहे. तर अजून मिरवणूक आलेली नाही. वा वा पट्ट्या. आणि दुसरा फितूर, ओतूर आणि फितूर
तू किती डोडोकडे घे ना कॅमेरा, घे ना.
एक महिन्यानंतर आलेला आहे. भाईनी जिम बिम लावली आहे.
ए संस्कार, एकदा गावठी भाषेमध्ये बोल ना, काय बोल ना रे.
एकदा बोल ना, बोल प्लीज. चालते बोला.
ते दात, तुझे दात काय झाले, तुझं तोंड काय बोललं पाहिजे तर.
हे हे
गजब बेइज्जती है.
चालते बोला.
चालतंय मला.
हा आहे.
तरी सेटअप आपला होतोय, झाले टोटल झालेलं आपलं. आता फक्त वाजवायचं बाकी आहे. भांजा लाईक करो, बोल बोल लवकर बोल. मजा घरी जा, जा घरी जा, जा घरी जा. मुका जनावर येते है ना, बोलताय.
बोलता क्यों नहीं है? इधर आने के बाद
मिरवणूक आलेली आता चालू आहे आपल्या थोडा वेळात. हात गाडी बरोबर पार्सल काय कर. मूर्ती आलेली बाबाची. झाला तर रेडी झालं. डोडो ए
चलिए शुरू करते हैं।
मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. मंदिर इथे. आता आम्हाला मंडपात वाजवा सांगितलंय. आणि हा कुठे गेला रे? काशा, काशा कुठे? काशा हा बघा, काशा, हे काशा.
आता तुम्हाला जर आवाज ऐकायचा असेल तर तुम्हाला ऑर्डर मध्ये दिसणारच आहे.
नाही, ह्याच्या ताशाला माईक लावा. आता मूर्ती उचलतायत, थोड्या वेळाने वाजवायचं आपल्याला लगेच.
ही हे बाजू आता. हा आता ही वाजव, हे वाजव, हे वाजव, जोरात जोरात जोरात. तर भावांनो आता आपला शो संपलेला आहे बघा, पोरं सेटअप करतात आणि आपले मित्र कुर्ल्याचे श्री साई बीट कौशल आणि बाकीचे पोरं तिथे उभे आहेत. तेव्हा काय बोलाल भावा, thank you आल्याबद्दल. हे सगळी श्री साई बीटची म्हणजे गँग आहे ते लोक सगळी. ह्याचा तू पण ब्लॉग काढतोस ना? हा, तुझ्या चॅनलचं नाव काय सांग? अभि ब्लॉग. अभि ब्लॉग ह्याला पण सबस्क्राईब करा चॅनलला याच्या. भावांनो thank you. या अशाच ब्लॉगमध्ये. हा तर आपला सगळं झालेलं आहे.
गण्याची हजेरी आहे ना तीनशे वरनं चारशे कर झाला ते बघ. आणि विजयची दोनशे वरनं तीनशे कर आणि घसपटची शंभर रुपये.
ह्यांनी तोरण बांधलेत. हे नको बोल. मित्रांनो आता आम्ही वाजवून वगैरे झालं, सगळं इन्स्ट्रुमेंट वगैरे सगळं आणलं. आता आम्ही आहे फिनिक्स मॉल जवळ, का कारण टेम्पो इथे पोर्टर बुक होत नाही. आणि इथे बघा कसे घेऊन आलेत.
आणि दुसरी गाडी पाठी आहे. हा वा रायडर, वा रायडर. तर इथे पोर्टर बुक होत नव्हता म्हणून आता आम्ही बाहेर प्रायव्हेट गाडी केली आहे. हे गाडी कोणती आहे रे? हा बघा हीच आहे, हाच टेम्पो प्रायव्हेट. तर आम्ही प्रायव्हेट टेम्पो करून जाणार आहे. तर भेटू आपण थोड्या वेळातच. इन्स्ट्रुमेंट ठेवणे बघा दुसरी गाडी आहे. कधीतरी काम करतोय. हा
एक वर एक डब्बे लावून
टेम्पो प्रायव्हेट तर केला, पण सीन काय झाला
सामान तर व्यवस्थित ठेवायला पाहिजे होतं.
वसुली भाई काय बोलाल?
काय बोलणार, दुष्काळात तेरावा महिना, गाडी भेटत नाही, भेटली तर आता
हा भेटली तर त्याच्यामध्ये हे, आणि आम्हाला पण नाही माहिती, ते ड्रायव्हर काकांना पण नाही माहिती, त्या दादाला पण नाही माहिती. वाचतो तेवढा आम्ही आम्हाला पण करतोय. बघा क्राऊड नाचवलं तेवढी वाजवायला मजा आहे, तेवढी मेहनत पण आहे. बघू शकता आपली पोरं हे बघा, हे सगळ्यांनी आणलेलं आहे सामान आहे ना. वाजवणं जेवढं सोपं आहे तेवढं मेहनत पण भरपूर आहे. हा गेम झाला आमच्याशी, सगळं सामान नीट ठेवलं.
तू एक काम कर,
आणि इथे सेटर बघा, या भाईनी खेचला डायरेक्ट.
कुठं आता तू पकडून थांब रातभर ते कर.
काय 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 विचार आहे तुझे, काय चालू आहे?
बोलतो त्याला असं लटकूया, बोलतो तू पकडून थांब.
बोल आता. दुष्काळात तेरावा महिना झालाय, भाईनी कोणाला तरी फोन लावलाय.
ऐक तर, ऐक तर, कॅमेरा घे इकडे.
पटेलीमध्ये ना असा शटर खेचला होता, डायरेक्ट खाली झालाय तो. अरे ती भिंतच खराब झालेली
त्याने खाली
अठराशे पन्नास मध्ये बांधकाम ते.
सगळं. तर काय बोलाल तुम्ही?
जुनं बांधकाम आहे
अठराशे पन्नास
हे बघा, हे आता
ए बाबा ते अजून अरे वसुली नको
वेगळं निघताय. आता काढला तर हा खाली या बीटच्या पोरांनी पैसे काढा आणि
डोडोच्या म्हणण्यानुसार त्याला रशीनी बांधून ठेवायला पाहिजे.
रशी तारानी राहील, रशीनी नाही राहणार.
लागले आहे. दुष्काळात तेरावा महिना झाला, अजून थांबावं लागणार.
ते जाऊ दे.
गेली मध्ये एक एक मिनिट.
हात कुठे बोललो लवकर घरी जाऊ.
अरे ह्याला ब्लॉग मध्ये सांगतो तू जाऊ नको.
का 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 ते ते जाऊ दे. गीता फरार झालाय, लग्न झाले, गीता फरार
त्या गीता वाटेड आहे.
माहितीच आहे सगळ्यांना ब्लॉग मध्ये माहिती लग्नात.
त्याला तू पकडून उभा राहा.
दुष्काळात तेरावा महिना झालेला आहे, लवकर घरी जाणार होतो. आता वाजणार दहा. डोडोला काहीतरी बोलायचंय. आलाय.
तो
तर बघूया ऑप्शन आता काय, असं सोडून जाऊ शकत नाही, कारण अजून खेचलं तर अजून खाली येईल. काय नशीब इथे कोण नव्हतं. काय म्हणणं आहे?
अबे काय म्हणणं नाही, एक तास आता कडक आहे.
कुठे बोललो आज लवकर घरी चाललोय. अरे बाबू कुठे आहे? खाली आहे ना? तर बोललो लवकर जाऊ घरी आज. आठला ऑर्डर संपली, नऊ वाजले आणि इथे कार्यक्रम वाजला आमचा. आता मला असं वाटत नाही की इथे लवकर होईल. सामान शुभमच्या घरी शिफ्ट करायचा विचार चालू आहे, आता बघू कसं काय ते. जुगाड केलाय त्याला अर्धा तास टेम्परवरी कसं तरी केलंय. शुभ्या डोकं सांभाळ. चला भावांनो, तिकडे जुगाड केलाय शुभमनी, काट्या वगैरे लावल्यात आणि कसं तरी शटर खाली केलाय. तर आजचा ब्लॉग एवढाच होता. तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. तोपर्यंत भेटतो आपण नेक्स्ट ब्लॉगला. Bye bye.